विसरू पडो संसाराचा, आठवू हो तुझ्या रूपाचा, तेथे नामरूप ठसा हृदय राहो. जीवाचिया जीवलगा माझिया श्रीरंगा, गोळी घेऊन या द्वैत नाही पाहोरैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सांडिले काया वरी ओवाळुनी पाया, शरण शरण नारायणा मज अंगीकारा दिना. आलो लोटांगणे रुळे तुमचे चरणी, तुका म्हणे शिर ठेविले पायावर. भगवंताच्या सेवेमध्ये मन आसक्त असणं ही गोष्ट व्यवहार्य आहे महाराज. पण अर्जुन याच गोष्टीला त्या मार्गाने जाऊन अव्यवहार्य म्हणतोय. वास्तविक जीवाकरता हेच अपेक्षित आहे जीवाकडून भगवंताला, कारण कृष्णलीलांचं श्रवण केल्यामुळं मनुष्य आपोआप परमात्म्यावर आसक्त होतो. जोपर्यंत श्रवण भक्ती प्राप्त होत नाही, आम्ही भगवंताच्या लीलाविषयी, भगवंताच्या व्यापकतेविषयी, भगवंताच्या उदारतेविषयी आणि भगवंतच या संपूर्ण सृष्टीचा कर्ता करविता आहे याविषयी जोपर्यंत जाणून घेत नाही, याची प्रचिती आमच्या ठिकाणी येत नाही, तोपर्यंत मनुष्य परमात्म्यावर आसक्त होतच नाही, परमात्म्याच्या ठिकाणी लीन होतच नाही, परमात्मा भगवंतावर पूर्ण विश्वास त्याचा तोपर्यंत राहतच नाही महाराज. पण एकदा विश्वास बसला की सोपान वृत्तीमध्ये जीव येतो आणि या आसक्तीलाच परेशानुभूती म्हणजेच आध्यात्मिक तृप्ती असं म्हटलं जातं. भुकेल्याला भोजन मिळालं की तो समाधानी होतो, सृष्टीचा नियम आहे. तितकेच त्याला शक्तीही प्राप्त होत असते त्या भोजनाद्वारा. त्याचप्रमाणे भक्तिपूर्ण सेवा केली, अध्यात्माच्या वाटेनं जीव गेला पूर्ण विश्वासानं श्रद्धेनं भगवंताच्या ठिकाणी लीन झाला आणि तितक्याच विश्वासानं श्रद्धेनं जेव्हा तो आपलं कर्तव्य कर्म करू लागतो त्यावेळेस चित्ताच्या ठिकाणी एक दिव्य समाधान प्राप्त होत असतं महाराज. आणि या समाधानाची प्राप्ती व्हावी म्हणून तर हा योगाभ्यास घातलेला आहे. कारण योगाभ्यास म्हणजे नेमकं काय हो, तर आत जो बसलेला परमात्मा आहे, हृदयस्थ विष्णू आहे, त्याला ओळख करून घेणं आणि त्याच्यामध्ये समाविष्ट होऊन जाणं हे जीवनाचं साध्य आहे आणि हेच योगाभ्यासाचंही अंतिम उद्दिष्ट आहे महाराज. कुरुक्षेत्री भगवंत अर्जुनाला हेच बिंबवत आहेत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 36. असंयतात्मनो योगो दुष्प्राप इति मे मती वशात्मना तु एतत् शक्य अवाप्तुम उपायतः. मन संयमित करून भगवंताच्या ठिकाणी एकाग्र करणं, योग्य साधनाद्वारे प्रयत्न करत राहणं, इतकं तर जीव करू शकतो ना. आणि हे करत राहिल्यानंतर योगाभ्यास अवघड नाही, अशक्य नाही असं नाहीच आहे, सहज प्राप्ती होऊन जाते आणि जीवाचा उद्धार होऊन जातो, भगवंत सांगतायत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग 6वा अध्याय 36 वरचं आपण करतोय की असंयतात्मनो योगो दुष्प्राप इति मे मती. मन संयमित कर अर्जुना आणि योग्य साधनाचा वापर कर, यश निश्चित मिळेल, योगाभ्यास निश्चित घडून येईल, माझं स्वरूप तुला कळेल. त्यावर भाष्य करताना माऊली 426 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की अंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादी हे सकळ आपू नोहे. अर्जुनाला विचारतायत भगवंत प्रश्न, अरे या योग साधनेचं बळ अंगात असेल तर बळाची तुलना यापुढं मन चंचल करण्यात कसं होईल? यापुढं मन चंचल ते किती आहे, किती धावणार आहे ते? योग बळानं हे महत्तत्वादी सर्व आपल्या स्वाधीन होणार नाहीत का?
सर्वच प्राप्ती होऊन जाते. फक्त योगाचं बळ अंगात पाहिजे, साधना पाहिजे, प्रयत्नांची पराकाष्ठा पाहिजे. आणि योग्य मार्गानं जेव्हा जीव प्रयत्नशील होतो त्यावेळेस मन ताब्यात घ्यायचं सोडून दे, सर्वच साध्य सहज प्राप्त होतात. योग साधनाच प्राप्त होऊन जाते, फलद्रूप होत असते. तेच माऊली वर्णन करतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली वर्णन करतात की अंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ. अरे किती किती पुढे धावणार आहे ते. तू योगाचं बळ निर्माण कर अर्जुना. काय महदादी हे आपू नोहे, महदादी हे सगळं आपू नोहे. ह्याचं वशीकरण करणं काय फार अवघड आहे का त्याला ताब्यात घेणं? मन ताब्यात आले की साधना आपोआप फलद्रूप होणार आहे. म्हणून अंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादी हे सकळ आपण होय. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.